Hello friend, welcome to day 12 of our English learning series. आज आपण शिकणार आहोत 100 नवीन इंग्रजी वाक्य, एक छान गोष्ट, the honest woodcutter आणि सोबत महत्त्वाचे शब्दार्थ जे तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे आहे आणि त्याचा उपयोग करून तुम्ही इंग्रजी वाचन आणि बोलणे पण शिकू शकता. चला तर मग आजचा दिवसही मजेदार बनवूया. चालू करूया आजच्या सिरीजला.
तर आज day12मध्ये आपण बघणार आहे 100 डेली युजेसचे सेंटेन्स, ते पण मराठी मिनिंगसह, आणि एक छानशी स्टोरी आणि त्याच्यावर शब्दार्थ. तर बघा, आपण चालू करू आजच्या. पहिले आपण शिकून घेऊ सेंटेन्स. तर पहिले सेंटेन्स आहे I wake up 6 o'clock, म्हणजे मी 6 वाजता उठतो. दुसरा आहे She goes to school every day, ती रोज शाळेत जाते. The sun is shining, सूर्य चमकत आहे. I drink a glass of water, मी पाण्याचा ग्लास पितो. मी एक ग्लास पाणी पितो. इथं लिहिण्यात गडबड झाली आहे. नंतर They are playing in the garden, ते बागेत खेळत आहेत. The boy is crying, बाळ रडत आहे. We are eating breakfast, आम्ही नाश्ता करत आहोत. He is reading a book, तो पुस्तक वाचत आहे. The cow is eating grass, गाय गवत खात आहे. My father is watching TV, माझे बाबा TV पाहत आहे. Is cooking food, ती जेवण बनवत आहे. The bus is coming, बस येत आहे. I am brushing my teeth, मी दात घासत आहे. किंवा तुम्ही असे पण म्हणू शकता, मी माझे दात घासत आहे. The shop is closed, दुकान बंद आहे. We are writing in our notebook, आम्ही आमच्या वहीत लिहित आहोत. The teacher is teaching, शिक्षक शिकवत आहेत. I am feeling sleepy, मला झोप येत आहे. He is cleaning the room, तो खोली साफ करत आहे. The birds are flying in the sky, पक्षी आकाशात उडत आहे. I am wearing a red shirt, मी लाल शर्ट घातला आहे. The dog is barking loudly, कुत्रा मोठ्याने भुंकत आहे. She is dancing on the stage, ती स्टेजवर नाचत आहे. We are laughing together, आम्ही एकत्र हसत आहोत. My mother is very kind, माझी आई खूप दयाळू आहे. He is writing a letter, तो पत्र लिहित आहे. I am waiting for the bus, मी बसची वाट पाहत आहो. The train is very long, train खूप लांब आहे.
The child is smiling. मुलं हसत आहे. I am polishing my shoes. मी माझे बूट पॉलिश करत आहे. The star are shining. तारे चमकत आहे. She is helping her mother. ती तिच्या आईला मदत करत आहे. The farmer is working in the field. शेतकरी त्याच्या शेतात काम करत आहे. I am drinking hot tea. मी गरम चहा पित आहे. He is going to the market. तो बाजारात जात आहे. My friend is calling me. माझा मित्र मला फोन करत आहे किंवा माझा मित्र मला बोलवत आहे असं पण म्हटलं तरी चालते. I am listening to music. मी संगीत ऐकत आहे. The river is very wide. नदी खूप रुंद आहे. The lion is roaring. सिंह गरजत आहे. We are studying together. आम्ही एकत्र अभ्यास करत आहोत. She is painting the wall. ती भिंत रंगवत आहे. I am writing homework. मी गृहपाठ लिहित आहे. The teacher is strict. शिक्षक कडक आहे. My uncle is driving a car. माझे काका गाडी चालवत आहेत. The baby is drinking milk. बाळ दूध पित आहे. We are playing cricket. आम्ही क्रिकेट खेळत आहोत. I am swimming in the pool. मी तलावात पोहत आहे. The fish is swimming in water. मासा पाण्यात पोहत आहे. She is reading a newspaper. ती वृत्तपत्र वाचत आहे. The room is very clean. खोली खूप स्वच्छ आहे. I am cutting vegetable. मी भाज्या चिरत आहे. The doctor is kind. Doctor दयाळू आहे. We are clapping our hands. आम्ही टाळ्या वाजवत आहोत. The car is very fast. गाडी खूप वेगवान आहे. The boy is jumping. मुलगा उडी मारत आहे. The lamp is glowing. दिवा पेटलेला आहे. The shopkeeper is selling fruit. दुकानदार फळं विकत आहे. The garden is green. बाग हिरवी आहे. She is singing a song. ती गाणं गात आहे. My bag is very heavy. माझी पिशवी खूप जड आहे. I am walking to school. मी शाळेकडे चाललो आहे. The cow is giving milk. गाय दूध देत आहे.
My grandfather is sleeping. माझे आजोबा झोपले आहे. The road is very long. रस्ता खूप लांब आहे. He is waiting for his friend. तो त्याच्या मित्राची वाट पाहत आहे. I am drinking juice. Me juice पित आहे. The moon is shining. चंद्र चमकत आहे. आणि तुम्ही हे जर सेंटेन्स बराबर वाचले, बराबर पाठ केले, तर तुम्ही पण एक दिवस चमकणार. तुम्ही चंद्रासारखे नाही तर सूर्यासारखे चमकणार. आणि याच गोष्टीवर मग सबस्क्राईब करा. We are watching TV. आम्ही TV पाहत आहोत. The farmer is planting seed. शेतकरी बियाणे पेरत आहे. My shoes are new. माझे बूट नवे आहेत. The baby is playing with toy. बाळ खेळण्याशी खेळत आहे. I am talking to my friend. मी माझ्या मित्राशी बोलत आहे. The dog is running fast. कुत्रा पटकन धावत आहे. The train is very crowded. Train खूप गर्दीने भरलेली आहे. We are laughing loudly. आम्ही जोराने हसत आहोत. The cat is sleeping on the chair. मांजर खुर्चीवर झोपली आहे. I am brushing my hair. मी माझे केस विंचरत आहे. The book is on the table. पुस्तक टेबलावर आहे. The bus is full. बस भरलेली आहे. I love my country. मला माझा देश खूप प्रिय आहे. The clock is on the wall. घड्याळ भिंतीवर आहे. She is washing clothes. ती कपडे धुत आहे. I am cleaning my shoes. मी माझे बूट स्वच्छ करत आहे. The baby is smiling. बाळ हसत आहे. He is eating an apple. तो सफरचंद खात आहे. The sky is blue. आकाश निळे आहे. She is wearing a red dress. तिने लाल ड्रेस घातला आहे. Teacher is writing on the board. शिक्षक फळ्यावर लिहित आहेत. I am standing in a queue. मी रांगेत उभा आहे. The birds are singing. पक्षी गात आहेत. आणि तुम्हाला पण आवाज येत असेल चिमण्यांचा. चिमण्या पण गात आहे, माझ्या जवळच आहे, खिडकीच्या बिलकुल बाजूला. The train is moving slowly. Train हळूहळू चालत आहे. My sister is very tall. माझी बहीण खूप उंच आहे. We are studying English. आम्ही इंग्लिश शिकत आहोत. The baby is looking at the moon. बाळ चंद्राकडे पाहत आहे.
The dog is sleeping under the table. कुत्रा टेबलाखाली झोपला आहे. I am feeling hungry. मला भूक लागली आहे. The farmer is feeding the cow. शेतकरी गायला चारा देत आहे. The boy is running quickly. मुलगा पटकन धावत आहे. We are learning together. आम्ही एकत्र शिकत आहोत. आणि अशा प्रकारे आपण 100 सेंटेन्स बघितलेले आहे. आता आपण काय करू, एक स्टोरी बघू, छानशी स्टोरी बघू आपण आणि त्यानंतर आपण त्या स्टोरीवर आधारित शब्द बघू आणि ते शब्द तुम्ही पाठ करा, कारण ते तुम्हाला खूप कामी येणार आहे आणि हे सेंटेन्स पण खूप कामी येणार आहे, म्हणून याचा सराव करा. तर चला सुरू करू आता स्टोरीला. स्टोरी आहे the honest wood cutter, म्हणजे प्रामाणिक लाकूड तोड्या. तर चला आपण एक एक सेंटेन्स बघून घेऊ. One day a poor woodcutter was cutting wood near a river. बघा, वन डे म्हणजे होते एक दिवस, पुअर वूडकटर म्हणजे होते गरीब लाकूड तोडा, वॉज म्हणजे होता, कटिंग म्हणजे कापणे आणि वूड म्हणजे होते लाकूड, नियर म्हणजे जवळ आणि रिव्हर म्हणजे होते नदी. मग ह्या पूर्ण सेंटेन्सचा अर्थ काय होतो? तर बघा, एकदा एका नदीकाठी एक गरीब लाकूड तोड्या लाकूड तोडत होता किंवा झाडं तोडत होता असा याचा अर्थ होतो. आणि तुम्हीच अशा प्रकारेच म्हणजे स्टोरी वाचून किंवा तुमच्याजवळ बुक असेल, तुम्ही शाळा शिकत आहे तर त्यांचं तुमच्याजवळ इंग्लिशचं पुस्तक असेल तर असंच एका एका सेंटेन्सचं काय करायचं आपण ट्रान्सलेशन करत जायचं आहे. तरच आता आपल्याला इंग्रजी वाचता येईल आणि वाचलेलं आपल्याला समजणार. कारण आता दिवस 12वा आहे, आपल्याला इंग्रजी यायला पाहिजे. 30 दिवसामध्ये आपल्याला इंग्लिश परफेक्ट करायची आहे. आता पुढचं सेंटेन्स बघा. Suddenly his axe slipped and fell into the water. Suddenly म्हणजे होते अचानक. काय होते? अचानक. हिज म्हणजे त्याचे, एक्स म्हणजे कुऱ्हाड, स्लिप म्हणजे घसरली, अँड म्हणजे आणि, फेल इंटू the water म्हणजे पाण्यामध्ये पडली. तर काय होते मग या वाक्याचा अर्थ? अचानक त्याची कुऱ्हाड घसरली आणि नदीमध्ये पडली असा याचा अर्थ होतो. पुढचं वाक्य बघा. He became a very sad because it was his only tool. He म्हणजे होते तो. काय होते? तो. मग he became very sad because it was his only tool. मग ह्या पूर्ण वाक्याचा अर्थ काय होतो? का तो खूप दुःखी झाला. काय होते? तो खूप दुःखी झाला कारण त्याच्याकडे एकच कुऱ्हाड होती. किंवा तुम्ही असं म्हणू शकता का त्याच्याकडे एकच शस्त्र होतं.
Then a water fairy appeared. त्याच्यासमोर नदी देवता आली. She brought out a golden axe and asked, "It is your?" मग तिने काय केलं, नदी देवताने एक गोल्डन कुऱ्हाड काढली आणि त्याला विचारलं, "Is this your?" हे तुझं आहे का? The woodcutter said, "No, that is not mine." तर वूड कटर म्हणाला, म्हणजे लाकूड तोडा म्हणाला का नाही, हे माझे नाही आहे. She brought out a silver axe and asked again. मग त्या देवताने काय केलं की सिल्वर एक्स, सिल्वर म्हणजे सोन्याची, सॉरी, चांदीची कुऱ्हाड काढली आणि त्याला विचारलं, पुन्हा विचारलं. काय विचारलं का हे तुझी कुऱ्हाड आहे? The woodcutter replied, वुडकटरनं उत्तर दिलं, "No, that is not mine." नाही, ही माझी नाही आहे. Finally she brought out his old iron axe. आणि शेवटी त्या देवतेने काय केलं, त्याची जुनी जे लोखंडाची कुऱ्हाड होती ते काढली. The woodcutter said happily, "Yes, this is one is mine." आणि ती कुऱ्हाड बघून तो वूड कटर कसा झाला? हॅपी झाला, खुश झाला आणि त्यानं म्हटलं, "Yes, this is one is mine." ही कुऱ्हाड माझी आहे. The fairy was pleased with his honesty and gave him all three axes. त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल देवतेने काय केले मग, त्यांना तीनही कुऱ्हाड बक्षीस म्हणून दिलं, भेट दिल्या. मॉरल काय आहे मग या स्टोरीचं? तर ह्या स्टोरीचं मॉरल आहे ऑनेस्ट. या कथेचा मॉरल आहे honesty is the best policy, म्हणजे प्रामाणिकपणा ही सर्वोत्तम नीती आहे. आता याच्यावर आधारित आपण काय करू, शब्दार्थ बघू. तर बघा, पहिला आहे वूड कटर. वूड कटर म्हणजे होते लाकूड तोड्या. एक्स म्हणजे कुऱ्हाड. स्लिप्ड म्हणजे हातातून निसटले किंवा हातातून घसरणे. फेअरली म्हणजे होते परी. ऑनेस्टी म्हणजे होते प्रामाणिकपणा आणि त्याच्या प्रामाणिकपणाचं बक्षीस त्याला मिळालं. तुम्ही जर प्रामाणिकपणे सेंटेन्स, स्टोरी बराबर वाचले तर तुम्हालाही तुमच्या प्रामाणिकपणाचं बक्षीस मिळणार. म्हणजेच काय होणार, तुम्हाला पण इंग्रजी वाचता, बोलता, लिहिता येणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी दिलेल्या सेंटेन्सचा, स्टोरीचा तुम्ही प्रॅक्टिस करत राहा.